गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. बघा वातावरण कसं झालं, एकदम मस्त. म्हणजे काय रे, काय मॅटर आहे, काय मॅटर सकाळ सकाळ?
तिच्या इने घालायच्या त्या.
का?
तिच्या आता प- पण हो, आज आपल्याला स्वातंत्र्य मिळलं होतं, ध्यानात आहे ना?
आज काय पंधरा पंधरा ऑगस्ट म्हणजे नेमकं स्वातंत्र्य मिळलं होतं का देश आजाद झालता?
मला काय माहिती, स्वातंत्र्य आणि आझाद ह्याच्यात काय बदल आहे का? शब्द तेच आहेत ना. ज्ञानू चल लवकर बस बाया. हा कोंबड्या वराट्यात मला सोडायच्या त्या सकाळ सकाळ.
हिथं का टाकलाय माझा शर्ट?
येतील बसायसाठी.
बरं ही नाही घाला, बघून ये ने. बसली का फुरक? काल कपडे आणले नाही, बघू दाव बा, दाव एकदा. वाव, थोडी बारीक झाली काय बरं का बरी?
एकच बटन आहे अगं पॅन्ट आणि कसं
अन्याला बसली का? अन्या बसली का बघू. अन्या तर काय बाबा बुटन फिटन नादच ख कसा नटला अन्या.
आता ह्याला नटलं म्हणते का? हाय तीच कपडे घातले, फक्त नवीन म्हणून तसं वाटतं. मी नुसतं बूट घातला या.
असं केलंय का?
आणि असलं काही मी घालतच नाही, पण तुम्ही आणलं या.
अन्नाकडे दे, अन्नाकडे.
हं? ओजो अनुष्का सुद्धा आली बाबा बाबा.
दर हुडक गाणं
अजो चिवी बाया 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 बाया. हे चिवीला वडणी देते.
कोणी इतकी मोठी काय लोक का?
युट्यूबला का?
कर चालू.
डिंगिडिंग टिकडिंग डिंगिडिंग टिकडिंग डिंगिडिंग टिकडिंग डिंगिडिंग टिकडिंग. अरे लय अवघड झाले आता तर नेहमीच. दोघी दोघी पार.
तिथं उराकतंय का? तास झालं.
हा
तुमची पोरगीत लई सोंगाडी नाही का?
गप्पे.
सगळं झाल्यावर मग म्हणते मला इण्या घालायच्या त्या.
मग येण्यात.
अरे लका रेबेन तिर तिरंग्याचं रेबेन आणलं असतं का?
नाही कर, नाही त्यांना तिरंगा रेबिन चालत.
आजच्या दिवस रे.
तुला ती बांधायची येणार नाही.
सगळ्यांचं सेम आणि ह्यांचं वेगळा कसा म्हणतो?
तसलं कसलं बांधती?
हे राहू दे.
गाठण नको होय.
कसली कसली वाटण दम.
अरे काय रेसमा, काय पद काय पदत लका.
माझं नाही पटत आत्याला इण्या घातल्या.
कसलं असतं होय?
हिला का माझ्या केसात तुम्ही हात लावलेत नाही.
दम.
झालं बर का?
चिवी का चिवीला नेसते शाळेत.
काय झालं, सगळा बल्ले झाला असं नाही नाही हा, ती काल पंधरा ऑगस्ट होती आणि आता ही आजचा व्हिडिओ आहे. आज आहे सोळा तारीख म्हणायचं. आता मी बोलतोय, पण तुमच्या संग बोलतो एक मिनटं. आता कोणी नाही हो काय, सगळी गेले तिकडे तिकडं. रेशमा आहे कुठं गेली तर तुमच्या संग बोलतो. बायकोला सांगितलं होतं इथं गार्डन तयार करायचं आहे, पण ही काय ऐकायच तयार नाही. ती सऱ्या काढल्यात आणि ह्याच्यात काहीतरी टाकलं आहे. नको म्हणलं, काय झालं तरी ऐकत नाही ती. आता तिकडे ती गार्डन तयार केलं, हिथं काय ती हाय प्लॅनिंग, पण हिथं ही काय सगळं राडाच करून ठेवलं ह्यांनी. काय केलं का रेशमा ह्याच्यात? पण हे हे करावं लागणार आहे.
काय करा तिकडे तुम्ही, चार वेळा येऊ नका. काय केलं म्हणलं विषय मिटला. दिसतंय काय आलं आलेलं?
अगं झाडं लावायची ती ती
लावा की, मी काय नको म्हणलं? चार वेळा किती त्रास यायचं डोकं.
मग तुम्ही का म्हणा आबादताय?
आम्हाला यायला लागलं मग आभात तुझ्या.
हा अगं प्रॉब्लेमचा
प्रॉब्लेम तुम्हाला लावायचं ते आणून लावू शकता.
आणि झाड चक्कू, आंबा आणि नारळ ह्याच्या बदल
आम्ही काहीच लावलं नाही ह्याच्यात, ही मोकळं आहे सारं.
तसली नाही, ही काही असली शोची लावायची सगळी.
मग नको. नाही तर मग लावूच नको.
कसं चाललंय संध्याला निवांत आहे आज.
ये जेवायला. हाय रे, ती काचवाली यायची होती थोडं.
मग काय झालं, येतो म्हणलेत काय?
येतो म्हणलं तर तर नाही आली आज.
कवा येणार आहेत का?
येतो म्हणलं.
पण पाण्यात घुसतंय म्हणून.
हो, येणार आहे. हा, पाणी दिसतोय ना.
हे. काय बघ कोळा
मग काय चाललं? तो व्हिडिओ चालू कर केलं वाटतं.
ये जेवायला.
चालू केलं नाही ती काय झालं, कमेंटला येत होते, दादा तू काय करतोय, काय मॅटर काय होतं, व्हिडिओ काढायचा काय नाही विषय.
हा,
पण अं,
पण ते आम्हाला काय आलं, सकाळ धरणच काय आलं.
काय
तो ब्लॉग चालू केलं की
काय ब्लॉग चालू केलं
तो व्हिडिओ चालू केला की मासं भेटा येते तुला.
कळलं का?
हा, सकाळ धरण किती गाड्या आल्या, प- एक दिवस व्हिडिओ टाकला की एवढ्या गाड्या.
काय होतंय घरी येऊन कळतंय, कळलं का तुला?
कळलं.
मग माझ्यावर बाया वाईट टाकतात ते आई आणि बायको अशी पिसायचं.
नाही नाही, रोज टाकलं की.
संध्याचं घर जाऊ तुम्हाला सांगतो मॅटर काय होतं, विलॉग न काढण्याची कारण मी सांगतो तुम्हाला.
खरं खरं सांग.
आधी बंग विषय निघलाय. हं. हे असं केलंय, इथं ही अशी पी व्ही पी केली, हे करून हे असं इकडे किचन आहे. म्हणजे तुम्ही बघा ना कसं कसं काम झालंय, काय काय केलंय. लय राहिली सांधी सुंधी अजून, कोपर कोपरा कोपर
गपची सगळं धावतोय.
सगळं दावतोय. म्हणजे काय काय सगळं दावलं? सगळं दावलं की काय अडचण आहे तुला?
नाही काय.
का काय प्रॉब्लेम आहे तुला? ही इकडून हे असं आहे, ह्याला इथं पी पी केली, कौलच झाकून टाकलेत. इथं इथं संडास बाथरूम दिसतंय. ही आंघोळीचं ह्याला बी इथं पी पी वगैरे केली. बरं आहे म्हणायचं नसल्यापेक्षा. इथं ही टॉयलेट, इथं ही बी केलं आणि ही बी केलं. माणसाला दादा काय बी धावतोय, पण जाऊ दे, बंगलाच बघायचं आहे म्हणल्यावर सगळेच ना. विषय काय असतो का नाही असा विषय.
वरचा म्हटलं बघ.
वरचा बी धाव का? बर, वरचा धावतो, काय अडचण आहे बा. हे काय, हे काचा बसवायचं चाललंय वाटतं. आता हे मापाने आणणार का कशी, तर काय काय करायचं काय वरचं अजून काय हे काय हे असं आहे. वर्ण नजरा जाऊ का? हे काय झालं होतं सांगायचं, घरी इथं होतं, माझ्या डोक्यात काय प्लॅनिंग होतं पडेल आणि मग इथं हे सगळं गार्डन करून टाकायचं. इथं घसरगुंड्या फिसरगुंड्या, पोरांना झोक झोपा, गार्डनमध्ये कसं असतं ते सगळं, मग त्या गार्डनपर्यंत नियोजन आहे, असं नियोजन होतं, प्लॅनिंग. पण काय झालं, बाय काय ऐकतच नाही रे. आता गेल्या महिन्यात कोथिंबीर मेथी टाकली, ती राहिलं, मग ती त्यांचं मोडता येत नाही ना सिस्टीम असं आहे. तिकडे कशी वाकडी, तिकडे डिझाईन कशी केली, तसं इथं करायची ना डिझाईन सगळी.
हा ना, मग तीच ना.
सगळी झाडे लावायचीच ना आम्ही दोघं जाणार झाडांना.
हा ना. हा, सध्याला नाही नाही आणि
झाडं कुठले आणणार आहे?
तिकडे जातो. कसले आणणार आहे? आणतो बरोबर, कसले आणायचे तसले आणतो, काय टेन्शन नाही. हा, आणि व्लॉग काय झालंय कालच्या धरणं म्हणजे व्लॉग काढतोय मी, पण फोन येतात इथं प्रत्येकाचं, व्लॉग काढायला लागलोय म्हणजे लगेच फोन येते ते विषय ती नाही, पण बरीच माणसं अशी भेटायला येते तिथे मित्रांनो. होतं का चहा पाण्याला कटत नाहीत बायका, जेवण ह्याला बी नाहीत कटत, विषय ती नाही. पण विषय काय आहे ते सांगतो तुम्हाला. एक व्लॉग काढायला लागलं व्लॉगमध्ये आता कालच्या धरणं इतकी भेटली इतकी भेटली लय भेटली, गरिबी बरेच जण भेटायला आलती भेटायला आलती. तुम्ही म्हणसाल दादा भेटाय, मग माणसांनी यायचं का नाही? येतेच की, मी भेटतोय की सगळ्याला भेटतोय. पण आता एवढं दोन तीन महिनं तुम्हाला गावल मी काढायचा प्रयत्न करीन, बाहेरले बी तुम्हाला झलक झलक दावण्याचा प्रयत्न करीन की किती व्याप असतं मागं, किती गडबड असते मागं. गडबड म्हणजे आता ते चॅनलमुळं काय होतं, हिंडावं लागतं, फिरावं लागतं. आणि ते व्लॉग काढल्यामुळं काय होतं, आता मी घरचं घरचं ते व्लॉगमध्ये धावलो ना, पण ती बऱ्याच जणांना डायरेक्टच काय काय नाही तर फोनच नाही केलं. डायरेक्ट आली मला म्हणली थोडं एक दोन तीन जणांचा फोन आलतं, ते ती आलती फोन करून या म्हणलं होतं. पण बाकीची जी जी इतकी आलती माणसं की फोन न करता बी लय जण येते. मी काही कोणाला दावलं नाही, म्हणजे काढलंच नाही, माझ्या ध्यानातच राहणार, व्लॉगच ध्यानात राहणार, मी विसरून जातोय कवा कवा. पहिले कसं इरब सारखीच चुटका चुटका चुटका, मग सतत फोन हातात. आता लय फोनला नादवत नाही, पण थोडंसं ध्यान देऊन करावं बी लागतंय, असा विषय आलं का लक्षात. मग मॅटर असा होतोय की मी बाहेर गेलो समजा, मग बाहेर गेलो तर माणसांचा हेलपाटा होतोय ना, हेलपाटा मी नसल्यावर मग ते नाराज होते तिथं. मग त्यांना वाटतंय ना कालच्या विलागमध्ये होता, घरीच होता, आम्हाला वाटलं घरीच असेल असं तसं, मग हेलपाटा होऊ नाही म्हणून थोडे एवढं दोन तीन महिने फक्त प्रत्येकाला भेटू वाटते, मान्य आहे मला सगळं, पण एक थोडं एक दोन तीन महिने फक्त थांबा. सध्या कामाला मला माहिती आहे का इलाज चालू केलं ते का काय त्यांनी, म्हणजे माणसं मग एक गेला की एक, एक गेलं की एक, आणि प्रत्येकजण आल्यावर चहा पाणी हे सगळं करावं लागतं ना, सगळ्याच विषय का नाही करावं लागत. लय बी माणूस गाण्यागत करू जमत नाही, आम्ही माणसांना कटत नाही. तुम्ही बघितले कितीही माणसं येऊन द्या, फक्त मी घरी असल्यावर केली ठीक आहे. आता बघा, आता थांबलोय गडीभर, म्हणजे काय झालं मॅटर, आता वस्तू गेलतो, वस्तून आलो, वस्तीहून आलो, थोडं काम होतं, लाकडीला गेलतो तिथं, आणि प्रत्येकाकडे नंबर नाही ना, लाकडीला गेलतो, लाकडीहून आलो. आज लकीली घरी म्हणजे का थांबलोय, ती वायफाय बसवतोय. वायफाय म्हणजे तुम्हाला माहिती आहे का, ती जिओ एअर फायर, म्हणजे ती वर अँटेना व्हिडिओ लोडिंगला ह्याला लय जरा जास्तच त्रास होतो या, म्हणून म्हणलं जाऊन दे. ते आणलं होतं राउटर हे मध्ये, पण काय उपयोग नाही. मग ते काय होतं जास्त लागतंय ना चॅनलसाठी, इंटरनेट लय लागतंय. मग ती म्हणलं ते बसून घ्यावं. मी त्या एअर फायरवर मी एक स्पेशलच व्हिडिओ तयार करेन, चालेल का? स्पेशलच की बा कशी सिस्टीम आहे, काय सिस्टीम आहे, ती सिस्टीम म्हणजे लय खतरनाक आहे. अंबानी काय केलंय आता लयच काय सांगायचे तुम्हाला. लय एअरटेल सगळ्यांनीच काढलंय ती एअर फायर, पण त्यांचं प्लॅनिंग काय आहे हे तुम्हाला सांगतो त्या व्हिडिओमध्ये सांगेन असं नाही. आणि हाय थोडं बातमी चॅनलमुळे थोडंसं हिंडावं लागतं, फिरावं लागतं. काल बी तुम्ही कमेंट केलं आहे सगळ्यांनी, लय भारी वाटलं जीवाला. म्हणजे काय झालं मग बरं वाटतं ना जरा थोडं असं कमेंट ही करताय करताय पण तुम्ही तिला मी लाईक केलं की सगळ्याच्याला केलं की आत्ता केलं लाईक राहिली होती काही जण, म्हणजे ती वाचतोय कमेंट तुमच्या किती बी येऊन द्या, पाचशे हजार कमेंट येऊन द्या, मी वाचणार म्हणजे वाचणारच, काही टेन्शन नाही. फक्त लिहा. आणि काय होतंय वय की तयार होते काय प्रत्येक व्हिडिओला कमेंट टाकली ना तर हां, पण फोटो लावा, प्रत्येकजण फोटो लावा किंवा नावावरून बी कळतं आपल्या लक्षात येतं की बाबा हां हे प्रत्येक व्हिडिओला आपल्याला असं कमेंट कळतंय. म्हणजे ते फोटो लावलेले तर लगेच खोपड्यातच बसते ती. काही काही चॅनलवाले आहेत ती तर काय म्हणजे हाय बाबा हाय ते अजून असा विषय होते म्हणून कमेंट. दुसरं कमे कमेंट लाईक केलेलं कळत नाही ना तुमचं, मग ती कमेंट केलेलं दिसतंय म्हणून मी कमेंट तुम्हाला करतो म्हणतो, असं दुसरं काही विषय नाही. पण तुम्ही जुनी आहेत ना, माझी आहेत ना, हक्काची, माझ्या जीवाची जीवातली तुम्ही, म्हणजे पहिले मी कमेंट टाकायचं ना सारखे, मग ती टाकून टाकून मॅटर काय झालाय ती माझे खोपडे तुमचं ती फोटो नावं बसलेत ना, मग ते मला हाय असंच तुम्ही हाय की सगळी असं मॅटर झाला. आणि काय होतं लय बी नको मग लांब व्हिडिओ विषय काय होतं मला हो का मग असं तुमच्याबरोबर बोलायचं म्हणल्यावर मी किती बी बोलेल, मला बोलतच बसू वाटतंय असं. तरी आज बी काही प्रश्न असतील थोडी नाजूक विजूक तर थोडंसं हे करा, कमेंट टाका, मी उद्याच्याला त्यातनं झलक झलकमध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न करील. याला बरीच जण म्हणली होती गार्डन धाव, पण उद्याच्याला धावतो अजून एकदम मस्त एक व्हिडिओ असं बनवतो ना गार्डनचा, खटाखटमध्ये वरणं फिरणं, ते आपल्याला ड्रोन बी आणायचं बरं का, हा आपल्याला लागतं तेवढं म्हणजे असं द्यावं असं. बरं चला करा लाईक, आणि नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा. आणि काढील व्हिडिओ आज आता मजा नसेल आली तुम्हाला, कारण कसं झालं मॅटर काल तर थोडा बघाय गावला आणि डायरेक्ट आता हीच ही म्हणजे काय आता तर डायरेक्ट बोलत बसलो असं. पण विलाग सकाळपासून संध्याकाळपर्यंत हा एक राहिलं महत्त्वाचं शिळा होतोय. आता कालचं थोडं कालचा व्हिडिओ आज टाकायचं म्हणलं की मला नाही मूड येत, आजचा आजच गेला पाहिजे असं वाटतंय का तुम्हाला? आजचा आजच ताजा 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 बघण्याची मजा असते ना, ती शिळा बघण्यात मजा नसते, बरोबर का? काय म्हणायचं तुम्हाला ह्या गोष्टी? मग मी काय करतो उद्या त्याला आता आज आला एक व्हिडिओ असू द्या, ते एअर फायरचा बी बघू आला तर ते स्पेशल बनवेल मी, म्हणजे ते आपल्याला बसवायचं ना जिओचं रेंजसाठी काय सिस्टीम आहे ती दावीन तुम्हाला. आणि हो मग काय करतो व्हिडिओ आहे ना संध्याकाळी सोडव कसं काय सोडव काय ती एडिटिंग थोडं सवय लागच तर, पण झंझटच आहे जरा थोडं कुटाळच आहे बरं का.
कसं करू बरं? बरं करू, बघू, करू काहीतरी, पण येत राहतील व्हिडिओ. ओके, चला बाय बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. हां, नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा. आणि खाली कोपऱ्यात तिथं नाव लिहितो, इथं चलतंय का नाव इथं खाली कोपऱ्यात? हां, म्हणजे ती नाव लिहिलं ना, मॅटर काय होतं. हां, तर म्हणतात मॅटरवर लय मिठी, पण मॅटर म्हणजे गावाकडली भाषा आहे, मोकार मॅटर कुटाणा कुटाळ असे काही शब्द असतात. असू द्या, चला ओके बाय बाय.